श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जून, वार मंगळवार. या दिवशी आहे या वर्षातील पहिली अंगारिका संकष्टी. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाकडे तुमची काही इच्छा असेल तर ती पूर्ण व्हावी म्हणून उपवास करू शकता, प्रार्थना करू शकता. ज्यांना वर्षभरातील दर महिन्यातील जी संकष्टी चतुर्थी येत असते ती काही ना काही कारणांनी शक्य होत नाही किंवा काही कारणांनी त्यांचा उपवास सुटलेला आहे, हे व्रत सुटलेलं आहे, त्यांनी देखील नव्याने या उद्या पंचवीस तारखेला पुन्हा या व्रताला सुरुवात करू शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पाची संकष्टी आपण दर महिन्यात साजरी करत असतो आणि जेव्हा ती मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिका संकष्टी म्हणून ओळखली जाते. तर ही या वर्षातील पहिली अंगारिका संकष्टी आहे. संकष्टी ही गणपती बाप्पांची समर्पित अशी आहे. तर बघा, गणपती ही बुद्धीची देवता आहे, त्याचबरोबर तो विघ्नहर्ता देखील आहे. तो आपल्या सर्व भक्तांवरील विघ्न दूर करत असतो, असा हा गणपती बाप्पा आहे. त्यामुळे त्यांचे व्रत केल्याने, त्याचबरोबर उपासना केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. कुठलीही दुःख संकट आपल्यासमोर येणार नाही, आपल्याला कोणताच त्याचा त्रास देखील होणार नाही. तर या चतुर्थीला काही सेवा व उपाय करायचे आहेत. तर कुठले सेवा आणि उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अंग तर बघा, अंगारकी ही वर्षातून दोनच वेळा येत असते, त्यामुळे ज्या ह्या सेवा आहेत त्या नक्की करा. सर्वात आधी गणपती बाप्पाची सर्वात आवडती व अतिशय उच्च कोटीची सेवा म्हटलं तर त्यांची गणपती अथर्वशीर्ष ही अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, दररोज तुम्ही आपण देवपूजा करत असतो, नित्यसेवा करत असतो. या नित्यसेवेत जर गणपती अथर्वशीर्ष जर पठण केलं ना तर अतिशय उत्तम. नसेल तरी काहीच हरकत नाही, पण किमान संकष्टी अंगारिकेला तर आवर्जून गणपती अथर्वशीर्ष पठण नक्की करा. या दिवशी तुम्ही अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर बघा, एक ते दहा वेळा तुम्हाला फलश्रुती म्हणायची नाही, पण जेव्हा अकरावी वेळ असेल तेव्हा तुम्ही फलश्रुती म्हणायची आहे. तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तरी किमान तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण जरी केलं ना तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. बघा, तुम्ही अकरा वेळा श्रवण करा किंवा एक वेळा, पण नक्की हे तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. तर काही कारणांनी गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नाही तर किमान तुम्ही हे काय करायचं आहे बघा, गणपती स्तोत्र जे आहे ते तरी तुम्ही नक्की म्हणा. अतिशय साधं आणि सोपं असं गणपती स्तोत्र आहे. हे गणपती स्तोत्र देखील तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि बघा, तुम्ही गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र हे दोन्ही जरी तुम्हाला पठण करता आलं ना तर अतिशय उत्तम, नाही तर बघा दोन्हीतील एक तरी नक्की पठण करा. अतिशय गणपती बाप्पांची ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर किंवा सुतक असेल तर काय करावं, तर बघा, तर तुम्ही पूजा नाही करू शकत, पण तुम्ही ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. किंवा तुम्हाला जर अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र जर येत असेल ना तरी देखील तुम्ही ते म्हणू शकता किंवा तुम्ही श्रवण देखील यूट्यूबला लावून करू शकता, परंतु तुम्ही पूजा करू शकत नाही. तुम्ही गणपती बाप्पांच्या गणपती बाप्पांचा एखादा मंत्र असेल त्याचा जरी जप केला ना तरी चालणार आहे. किंवा नाहीच तर बघा, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. उद्या अंगारकीला गणपतीच्या आवडीचा नैवेद्य तुम्हाला द्यायचा आहे. त्यातल्या त्यात सर्वात बघा म महत्त्वाचा आणि गणपती बाप्पांचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे मोदक. तुम्हाला एकवीस मोदक याचा नैवेद्य द्यायचा आहे. आता एकवीस शक्य नसतील तर तुम्ही अकरा जरी दिले ना तरी देखील चालणार आहे. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही करू शकता. यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे दुर्वा. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो. या दुर्वा अर्पण करताना एक महत्त्वाची सेवा तुम्हाला करायची आहे, ती म्हणजे गणपती अथर्वशीर्ष. आता बघा, गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून ते ऐकू देखील शकता. तर काय करायचं आहे, ह्या दुर्वा आहेत त्या आपल्या हातात घ्यायच्या आहे, उजव्या हातात घ्यायच्या आहे आणि ह्या दुर्वा हातात घेऊन तुमची जी काही मनातील इच्छा आहे ना, जे काय काहीही असू द्या, ती तुम्ही गणपती बाप्पांना सांगायची आहे, तुम्ही बोलायचे आहे आणि त्यानंतर या दुर्वा आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत.
तर अर्पण करताना देखील हे एक मात्र गोष्ट लक्षात घ्या, त्या दुर्वांचा देठ आहे ना, तो देठ गणपती बाप्पाकडे असला पाहिजे, हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. आणि यानंतर लाल जास्वंदाचं फूल अर्पण करा, हे देखील गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. तुमची मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, तुमची कुठलीही मनोकामना असू द्या, ती पूर्ण व्हावा म्हणून त्याचबरोबर तुम्ही गुळाचे लाडू देखील अर्पण करू शकता. बघा, गुळाचे लाडू तुम्ही अगदी गुळाचे किसून त्याच्या गोळ्या जरी छोट्या छोट्या केल्या ना, त्या देखील तुम्ही अर्पण करू शकता. काही संकल्प केला असेल तरी देखील चालणार आहे. बघा, तुम्ही हे एकवीस किंवा तुम्ही अकरा अकरा करा किंवा गुळाचे लाडू तुम्ही एकवीस करा, जसे तुम्हाला शक्य होईल ना तेवढे करायचे आहे. आणि तुम्ही मंदिरात जाऊन हे अर्पण करायचे आहे. बघा, प्रत्येकाच्या घरात गणपती हा असतो, त्याचबरोबर गावात देखील गणपतीचं मंदिर, असं कुठलंच गाव नाही किंवा घर नाही का तिथे गणपतीचं मंदिर किंवा गणपतीचा घरात फोटो नाही, असं कुठलंच घर नाही. पण तुम्ही घरात करण्यापेक्षा मंदिरात जर केलं ना तर त्याचा अतिशय शुभ असा परिणाम बघायला भेटत असतो. तर त्या तुम्हाला काय करायचं आहे, ह्या एकवीस लाडू किंवा अकरा हे गुळाचे लाडू तुम्हाला गणपतीच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचे आहे. तर बघा, अत्यंत प्रभावी अशी फलदायी सेवा आहे, याचं फळ हे नक्कीच मिळतं. गुळ तुम्ही गुळा गुळ किसून त्याचे लाडू केले तरी चालणार आहे. यानंतर एक नारळाचा उपाय आहे, हा देखील अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्याची शेंडी ही गणपती बाप्पांकडे करायची आहे आणि तो नारळ आपल्या हातात घ्यायचा आहे, त्यावर दुर्वांची एक जोडी ठेवायची आहे. एकवीस दुर्वांची जोडी करायची आहे, ती देखील ही दुर्वांची जोडी नारळावर ठेवताना त्याच्या देखील शेंडी ही देठ आहेत ते शेंडीच्या साईडला म्हणजे गणपतीच्या साईडला करायचं आहे आणि त्यावर तुमची जशी यथाशक्ती जी दक्षिणा होईल ना ती ठेवायची आहे. मग तुम्ही अकरा रुपये ठेवले तरी देखील चालणार आहे. नारळ घ्यायचा आहे बघा सर्वात आधी, त्यानंतर द दुर्वांची जोडी घ्यायची आहे आणि त्यावर दक्षिणा देखील ठेवायची आहे आणि हे सर्व तुम्ही हातात पकडायचं आहे आणि ही गणपती मंदिरात जाऊन तुम्ही त्या नारळावर तुमची जी काही इच्छा असेल, काहीही इच्छा असू द्या, ती ते नारळावर तुम्ही बोलायचं आहे. तर तुमची जी नारळाची शेंडी मात्र गणपतीकडे असून द्यायची, ही मात्र काळजी घ्या. तुमची कितीही कुठलीही इच्छा असू द्यात, बघा नोकरीविषयी असू द्यात किंवा संसारिक काही समस्या अडचणी असू द्यात, मु मुलांच्या अभ्यासाविषयी काही समस्या असतील किंवा पतीची प्रगती व्हावी याची यासाठी तुमची काही इच्छा असेल, त्याचबरोबर लग्न जमत नाही किंवा लग्न लग्न करायचं आहे पण मनासारखा जोडीदार जर मिळत नसेल ना, त्या ते ती देखील काहीही कुणाला मुलं होत नसतील तर संतान प्राप्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय नक्की करू शकता.
अतिशय कुठलीही तुमची इच्छा असू द्या, कोणतीही ती इच्छा असू द्या, ते नारळ तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. हा नारळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे, तो तिथे जाऊन फोडायचा नाही, हे मात्र लक्षात घ्या. आणि नंतर तिथे बस तुम्हाला तिथेच मंदिरात बसून एक मंत्र देखील म्हणायचा आहे. ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर तो मंत्र काहीसा असा आहे, तुम्ही ऐका. मंत्रमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र पुन्हा एकदा सांगते, ऐका. मंत्रमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. हा मंत्र तुम्हाला तिथेच मंदिरात बसून एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. म्हणजेच काय, तुम्हाला एक माळ जप या मंत्राचा करायचा आहे. आणि नंतर तसेच तुम्हाला घरी यायचं आहे, पण घरी येताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, गप्पा मारत घरी यायचं नाही. मंदिरातून निघाला डायरेक्ट आपल्या घरात यायचं आहे आणि घरातील मंदिरासमोर देखील बसून तुम्ही आता तुम्ही म्हणाल घरात मंदिरात बसून ही सेवा करायची का, तर त्यापेक्षा तुम्ही मंदिर घरातील गणपतीसमोर बसण्यापेक्षा मंदिरात जाऊन तिथे सेवा केली ना तर ती अत्यंत फलदायी ठरते. कारण तिथे एक सकारात्मक ऊर्जा तयार झालेली असते, ते पॉझिटिव्हिटी आपल्यात आलेली असते. आणि त्यानंतर तुम्हाला त्यानंतर घरातील मंदिरातील गणपती बाप्पांना देखील नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायचा आहे. अत्यंत फलदायी अशी ही सेवा आहे. बघा, या वर्षातील ही पहिली अंगारिका संकष्टी आहे, त्यामुळे तुमच्या काही समस्या असतील तर त्यात तुम्ही नक्कीच गणपती बाप्पांना सांगू शकता. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्या भक्तांवरतील सर्व दुःख विघ्न दूर करत असतात. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.